सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानांतर्गत वळसंगमधील सर्व ग्रामस्थांना जाहीर आवाहन. दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ग्रामस्थांसाठी महाराष्ट्र शासनाची मोठी घोषणा. मालमत्ता कर थकबाकीवर तब्बल पन्नास टक्के सवलत. मुख्यमंत्री समृद्धी पंचायतराज अभियानांतर्गत ग्रामपंचायतींना दिलासा, थकबाकीदारांसाठी सुवर्ण संधी. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागातर्फे दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार प्रक्रम व्ही पी एम दोन हजार पंचवीस प्रक्रम सहासष्ट कम्प्युटर क्रम एक तीन आठ सहा सहा नऊ नऊ या अंतर्गत राज्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये निवासी मालमत्ता कराच्या थकबाकीवर पन्नास टक्के सवलतीची विशेष योजना जाहीर करण्यात आली आहे. या निर्णयामुळे लाखो ग्रामीण करदात्यांना मोठा दिलासा मिळणार असून ग्रामपंचायतींच्या महसूल वसुलीतही लक्षणीय वाढ होण्याची अपेक्षा आहे. योजनेचा मुख्य फोकस: थकबाकी भरा, पन्नास टक्के सवलत मिळवा. या योजनेनुसार ग्रामीण भागातील सर्व निवासी मालमत्ता धारकांना पुढील मुदतीत कर भरण्याची मुभा देण्यात आली आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीची सर्व थकबाकी, चालू आर्थिक वर्षातील एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची बाकी रक्कम ही एक रकमी भरल्यास संबंधित नागरिकांना थकबाकीवर पन्नास टक्के कर सवलत मिळणार आहे. या योजनेचा लाभ थकबाकीदार निवासी मालमत्ताधारक, वसुलीखालील मालमत्ता कर देणारे ग्रामस्थ, ज्या घरमालकांवर मागील वर्षांची मोठी थकबाकी आहे त्यांच्यासाठी ही योजना विशेष फायदेशीर. ग्रामपंचायतींची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी, विकासकामे वेगाने राबवण्यासाठी आणि थकबाकीदारांवरील आर्थिक भार कमी करण्यासाठी ही योजना अंमलात आणली जात आहे. मुख्यमंत्री समृद्धी पंचायतराज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायतींना महसूल वाढीबाबत स्पष्ट लक्ष दिली आहेत. या अंतर्गत संपत्तीकर प्रलंबित बाबी निकाली काढण्यावर भर देण्यात आला आहे. ग्रामपंचायत वळसंगचे ग्रामस्थांना जाहीर आवाहन. वळसंग ग्रामपंचायत प्रशासनाने ग्रामस्थांना आवाहन केले आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या अंतिम मुदतीपूर्वी मालमत्ता कर एक रकमी भरून पन्नास टक्के सवलतीचा लाभ घ्यावा. ग्रामपंचायतीच्या नोंदीनुसार अनेक नागरिकांवर मागील वर्षांपासूनची थकबाकी प्रलंबित आहे. शासनाच्या सूचनेनुसार ही योजना लागू केल्यानंतर मोठ्या प्रमाणात मालमत्ता कर वसुली होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांनी सांगितले की शासनाच्या निर्णयामुळे ग्रामस्थांवरील आर्थिक बोजा कमी होणार आहे. ही सवलत योजना अल्पकाळासाठीच उपलब्ध आहे. सर्वांनी वेळेवर कर भरून विकास कामांना हातभार लावावा. या योजनेचे फायदे: कर थकबाकीचा पन्नास टक्के स्पष्ट दिलासा, दंड, व्याज यांचा मोठा भार कमी, मालमत्ताविषयक नोंदी व प्रमाणपत्रे मिळणे सोपे, ग्रामपंचायतीच्या निधीत वाढ, स्थानिक विकास कामांना वेग. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालय, वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली. नागरिकांनी कार्यालयात प्रत्यक्ष भेट देऊन किंवा दूरध्वनीद्वारे संपर्क साधून आपली थकबाकी तपासून घ्यावी, अशी विनंती करण्यात आली आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.